भोलेनाथ यांची पूजा आपण श्रावण महिन्याच्या सोमवारी करतो आणि श्रावणी सोमवारी केलेली पूजा ही 121 वर्ष जर आपण पूजा केली तर त्याचं पुण्य किती असेल तेवढं एका श्रावणी सोमवारी केलेल्या पूजेला फळ मिळतं. म्हणून श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा करणं हे विशेष महत्वाचं आहे. यामध्ये महादेवाची पूजा काशी विश्वनाथासारख्या ठिकाणी येऊन करणं हे अलौकिक आहे. या मंदिराचा महिमा मोठा आहे. हे काही सामान्य मंदिर नाही. या काशी विश्वनाथाची स्थापना वसिष्ठ ऋषींनी केलेली आहे. वसिष्ठ ऋषींनी केलेली. निर्मळ महात्म्य हे पद्मपुराणातला भाग आहे. त्यात उल्लेख आहे की काशी विश्वनाथाच्या शिवलिंगाची स्थापना त्या काळी म्हणजे त्रेतायुगामध्ये वसिष्ठ मुनींनी केलेली आहे या शिवलिंगाची स्थापना. या शिवलिंगाला दुधाचा अभिषेक करण्यासाठी आकाशातली स्वर्गात राहणारी कामधेनू आलेली होती आणि त्या कामधेनूची खुर या गावात पडली म्हणून ह्या गावाचं नाव गोखुर्वे असं आहे. त्याचा अपभ्रंश गोखिवरा झाला. त्यामुळे कामधेनूची पावलं या गावात उमटली याचा देखील उल्लेख पुराणामध्ये आहे. कामधेनूने स्वतःच्या दुधाने या महादेवाचा अभिषेक केलेला आहे. इतका हा महादेव, याला नाव मिळत नव्हतं म्हणून काशी विश्वनाथ ठेवला असं नाहीये. या काशी विश्वनाथ नाव का पडलं त्याच्या मागची कहाणी तुम्हाला सांगतो आणि प्रवचनाला विराम देतो. एकदा वसिष्ठ ऋषी निर्मळ क्षेत्रामध्ये तीर्थयात्रा करायला आले. वसिष्ठ ऋषींनी निर्मळच्या सरोवरात स्नान केलं आणि स्नान करायला जाताना कमंडलू घेऊन स्वतःच्या डोक्यावर पाणी घालत होते स्नानासाठी. तेवढ्यात त्यांचा कमंडलू निर्मळच्या सरोवरात पडला. आता वसिष्ठ ऋषी फार दुःखी झाले. तेवढ्यात समोरून नारद मुनी येत होते. नारद मुनींनी विचारलं की ऋषीवर्य, तुम्ही दुःखी का बरं झाला? अरे म्हणे नारदा, काय करू म्हणे, माझा कमंडलू मला ब्रह्मदेवाने दिलेला होता आणि स्नान करता करता म्हातारपणामुळे हाताचा पकड सुटली आणि तो कमंडलू ह्या पाण्यात पडला आणि इकडच्या सरोवरात खाली चिखल आहे, मला खाली जाऊन कमंडलू घेता येणार नाही. आता तो ब्रह्मदेवाने दिलेला कमंडलू माझ्या हातून निसटला म्हणून मला दुःख होतंय. तर नारद मुनी म्हणाले, की महाराज चिंता नका करू, या निर्मळच्या पंचक्रोशीला काशीच्या पंचक्रोशी इतकं पुण्य मानलं गेलेलं आहे, महत्व मानलं गेलेलं आहे. तर तुम्ही आता जेव्हा काशीला जाल
त्यावेळी मणिकर्णिका घाटावर ज्या वेळेला तुम्ही स्नानाला जाल तेव्हा गंगेत उडी मारा, इकडचा कमंडलू तिथेच सापडेल, कारण निर्मळ सरोवराचं कनेक्शन काशीच्या घाटाशी आहे.
वसिष्ठ मुनी तिथे गेले आणि त्यांनी मणिकर्णिका घाटात डुबकी मारली तर खाली त्यांचा तो कमंडलू दिसू लागला. मग वसिष्ठ मुनींना कळलं की या निर्मळ क्षेत्र म्हणजे हल्लीचं आपण वसई म्हणतो, या क्षेत्राला काशी एवढं महत्व आहे. तर म्हणून वसिष्ठ मुनी जेव्हा पुन्हा निर्मळच्या दर्शनाला आले तेव्हा त्यांनी इकडे काशी विश्वनाथाचं महत्व या क्षेत्राला असल्यामुळे काशी विश्वनाथाची स्थापना त्या वसिष्ठ मुनींनी केली आणि याला काशी विश्वनाथ हे नाव स्वतः वसिष्ठ मुनींनी दिलेलं. आणि या महादेवाची ज्या दिवशी स्थापना झाली तो दिवस कार्तिक महिन्यातल्या कृष्ण पक्षातल्या त्रयोदशीचा दिवस. त्या दिवशी या काशी विश्वनाथाची स्थापना झाली आणि तेव्हा कामधेनू स्वर्गातून आली आणि तिने स्वतःच्या दुधाने अभिषेक केला. त्या कामधेनूची खुरं ज्या गावात उमटली ते गोखुर्वे गाव, त्याचा अपभ्रंश gokhivare असं झालं. गो शब्द, गाय हा शब्द आहे. तर असं ह्या क्षेत्राचं महात्म्य आहे. हा काशी विश्वनाथ जो आहे याचं दर्शन घेतलं की त्या काशी विश्वनाथाच्या दर्शनाचं फळ प्राप्त होतं. जागृत स्थान आहे. वसईत ज्या वेळेला पोर्तुगीजांनी आक्रमण केलं तेव्हा पोर्तुगीजांनी या काशी विश्वनाथाला उखडण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः सैन्य सगळं आणलं पोर्तुगीज गव्हर्नरनी आणि त्या सैन्याने काशी विश्वनाथाचं शिवलिंग उखडण्यासाठी म्हणून पहार आणली आणि त्या पहाराने शिवलिंग उचलायचा प्रयत्न केला पण काही उचललं गेलं नाही. म्हणून शेवटी कमरेची तलवार काढली आणि त्या शिवलिंगावर आडवा वार केला. त्याची ती खूण आजही दिसते वार केल्याची. आणि जसा वार केला तसं जिकडे वार झाला तिथून भुंग्यांचे कळपच्या कळप उडायला लागले. भुंगे असतात ना, भुंग्यांची टोळी उडायला लागली आणि सगळ्या पोर्तुगीज सैनिकांना डंख मारून मारून इथून थेट किल्ल्यापर्यंत पिटाळले. त्यामुळे एवढं सिद्ध स्थान आहे. त्यामुळे श्रावणी सोमवार, त्यातही वसिष्ठ ऋषींनी स्थापन केलेला काशी विश्वनाथ, त्यातही आकाशातल्या स्वर्ग लोकातल्या कामधेनूने ज्याचा अभिषेक केला तो काशी विश्वनाथ, ज्या काशी विश्वनाथाने पोर्तुगीज सैनिकांना पिटाळून लावलं तो काशी विश्वनाथ, अशा काशी विश्वनाथाचं जेव्हा आपण पूजन करतो श्रावणी सोमवारी त्यावेळेला त्याचं महत्व अलौकिक असतं. त्यामुळे दर श्रावणी सोमवारी श्रावणी सोमवारीच नाही, एरवी पण सोमवारी, महाशिवरात्रीला वगैरे पण तुम्ही सर्व भक्तगण आपल्या कुटुंबियांसहित, आपल्या इष्ट मित्र नातेवाईकांसहित या ठिकाणी दर्शनाला अवश्य येत जा. तुमच्या घरी बाहेरगावचे पाहुणे रावणे आले तरी या ठिकाणी त्यांना दर्शनाला अवश्य आणा. या ठिकाणचं महत्व सांगा. या ठिकाणचं महत्व सांगितलं तर सगळ्यांना कळेल की हे सामान्य मंदिर नाही, याचं नाव नुसतं काशी विश्वनाथ नाही, तर खरोखर हा काशी विश्वनाथच आहे. हे या शिवलिंगाचं महत्व आहे. एवढं सांगून आजच्या या प्रवचन मालिकेला इथे तूर्त विराम देतो.